काल आमदार निवासमधल्या कॅन्टीनमधल्या अन्नाच्या दर्जावरून त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला. त्या ठिकाणी कर्मचाऱ्याला मारहाण सुद्धा त्यांच्याकडनं झाली. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. पुन्हा एकदा तुम्ही चर्चेत आलाय. खरं तर यावेळेला आमदार निवासातल्या अन्नाच्या संदर्भात जी तुमची तक्रार आहे तो तुम्ही मुद्दा पुढे आणलाय. काय झालं नेमकं काल रात्री?
बघा, काल रात्री साधारणतः माझी 10ची वेळ जेवणाची असते आणि 9:30ला मी वरण भात आणि चपातीची ऑर्डर त्याला केली आणि आल्यानंतर मी ज्यावेळेला वरण भात चा पहिला घास घेतला, मला खूप घाणेरडा वाटला आणि नंतर मी दुसरा घेतला, मला वॉमिटिंग झाली. मग मी ते भाताचा आणि त्या वरणाचा मी स्मेल घेतला तर ते निष्कृष्ट नव्हतं, ते सडलेलं होतं, कुजलेलं होतं. मग त्याचा स्मेलही मी सहन करू शकत नव्हतो. आणि यापूर्वी अनेक वेळा त्यांनी अशा प्रकारचं जेवण दिल्यानंतर मी त्यांना समज दिली की तुम्ही किमान आमदारांना तरी चांगलं जेवण देत चला. मग एक दिवस त्यांची अंडी 10-10 दिवसाची असतात, त्यांचं नॉनव्हेज 15-15 दिवसाचं असतं. मी शेतकरी आहे, मला अन्नाची पारख आहे, मी तासा तासाच्या फरकाने अन्न शिजलेलं अन्न ओळखू शकतो की किती तासाचं आहे. आणि म्हणून मी रात्री त्यांच्याकडे गेलो, त्यांना हा स्मेल दिला, त्यांच्या 6 कर्मचाऱ्यांना दिला आणि जेवणाऱ्या नागरिकांना दिला. त्या कर्मचाऱ्यांनी देखील मान्य केलं की हे सडलेलं आहे म्हणून. त्याची तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये बघा, ते मान्य करतात की हे. मग अशा प्रकारे जर ते आमदारांच्या जीवनाशी खेळत असतील, आज ही कॅन्टीन महाराष्ट्रातल्या तमाम कानाकोपऱ्यामधनं इथं शेतकरी येतात, गोरगरीब येतात, अधिकारी येतात. आज आमच्यासोबत तसं वागतात, त्याच्यापेक्षा जास्त लोकांसोबत असे घाणेरडं वागतात. आणि म्हणून शेवटी मराठीत त्यांना कळत नाही, हिंदीत कळत नाही, इंग्लिशमध्ये कळत नाही, म्हणून शेवटी माझा राग अनावर झाला आणि आहे त्या अवस्थेत जेवणाचा ताटांना उठलो आणि मग त्याला जा विचारलं.
पण तुम्ही जाब विचारला, त्यांनी स्पष्टीकरण दिलं, पण मारहाण का झाली? मारहाणीचं नेमकं कारण काय होतं?
अरे राग आल्यानंतर मारहाण कशी होणार नाही? आमची सणकली ना फटकन, मग सडकन दिली ठेवून शिवसेना स्टाईलमध्ये.
पण यापूर्वी सुद्धा आमदार निवासातल्या खोल्यांचं छत पडणं असेल किंवा रूमची दुरावस्था असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही सातत्यानं मांडल्या होत्या. तुम्ही सरकारवरती मध्यंतरी टीका सुद्धा केली होती की अशा प्रकारे आमदारांचा जीव धोक्यात आहे. हा पुन्हा एकदा नव्यानं प्रकार समोर आलाय. हा खरं तर अन्नाच्या संदर्भातला आहे. सरकारकडे काही मागणी करताय तुम्ही या संदर्भात?
बघा, खरं तर आमदारांचं जीवन कोनवड्यापेक्षा काही मुंबईत कमी नाही आहे. म्हणजे आमच्या गावाकडे अशा रूमला कोनवडा म्हणतात, त्याच्यामध्ये जनावरं ठेवली जातात. आता 10 बाय 10च्या खोलीमध्ये आमदाराचे 25 कार्यकर्ते, त्याचे PA, त्याचे बॉडीगार्ड, त्याचा परिवार राहणार की कसं राहणार? आणि त्यातल्या त्यातमध्ये हे सगळे असले प्रकार, म्हणजे हा सगळा आमदाराच्या जीवाशी खेळायचाच प्रकार आहे. आणि म्हणून मी मागच्या काळातही या हिच्याबद्दल बोललो होतो. आता माझ्या बाथरूममध्ये जाऊन पाहिलं तर 4 वेळेस छत खाली पडलेलं आहे, आंघोळ करताना पडलेलं आहे. म्हणजे हे तर जीवाशी खेळणं हा जेवणाचा भाग जरी असला तर इथेही सगळ्या सुरक्षितच आहेत.
नाही, पण जेव्हा तुम्ही काल कॅन्टीनकडे गेलात आणि कॅन्टीन मालकाशी तुम्ही बोललात तेव्हा त्यांचं नेमकं स्पष्टीकरण काय होतं या सगळ्या संदर्भात?
स्पष्टीकरण त्यांनी स्पष्ट सांगितलं, ये गंदा है, ही त्याची प्रतिक्रिया होती.
कुठेतरी मुजोरी वाढते हे सगळं होऊन सुद्धा, कारण सातत्यानं आज तुम्ही तक्रार केली, परंतु यापूर्वी सुद्धा सामान्य नागरिकांकडनं अनेक तक्रारी, शेकडो तक्रारी या कॅन्टीन संदर्भात आलेल्या आहेत. कॅन्टीनचं जे काही परवाना आहे तो बदलला जात नाही, जो कॅन्टीन मालक आहे तो सुद्धा बदलला जात नाही, तरी सुद्धा तक्रारी येऊन सुद्धा हे सगळं जैसे ते आहे. याचं कारण काय किंवा याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी जेव्हापासून मुंबईत पाय ठेवलेला आहे 87-88 पासून या कॅन्टीनचा मालक मला वाटतं काही बदललेला नाही आहे आणि तो कायमच त्या ठिकाणचा आहे. आणि रात्री पण मी हे सगळं घडल्याबरोबर एका मिनिटात काही लोक मला भेटले, काहींनी फोटो दाखवले, माझ्या ताटात सुतळीचा तोडाच माझ्या तोंडात गेला, कोणी म्हणलं कॉक्रोच आला, कोणी म्हणलं पाल आली, कोणी म्हणलं काय काय आलं. तर अशा अनेक तक्रारी आणि ग्रामीण भागातल्या लोकांशी बोलायची वागायची पद्धत पण यांची चांगली नाही आहे. अतिशय मुजोर हे लोक या ठिकाणचे आहेत आणि त्याच्यामुळे आमच्याच नाही तर लाखो लोकांच्या जीवनाशी हे खेळत आहेत.
प्रशासनातली काही मंडळी आणि यांचं साटलोटे म्हणून हे सगळे प्रकार घडतात असं वाटतं, कारण सातत्याने तक्रारी येतात परंतु कुठलीही कारवाई कॅन्टीन मालकावरती होत नाहीये.
आता इथे MD बसतात इथले, यांचं काम नाही की काय घडतं इकडं पाहायचं काम नाही यांचं. आणि फूड अँड ड्रग्ज वाल्यांना यांनी सदैव बोलवलं पाहिजे, तपासणी केली पाहिजे. आणि सारखा सारखा टेंडर एका माणसाला देतं म्हणजे सगळं मॅनेजरच आहे. प्रचंड पैसे त्यांच्याकडे मिळत असतील म्हणून हा धंदा करतात हे लोक. 100% अधिकारी मॅनेजर याच्यामध्ये.
आता हे हा प्रकार सध्या घडतोय आणि त्यामध्ये अधिवेशन सुद्धा सुरू आहे. आजच्या कामकाजामध्ये तुम्ही सरकारकडे मागणी करणार आहात किंवा एकंदर या प्रकरणात काही तुम्ही आवाज उठवणार आहात?
मी अध्यक्ष महोदयांना पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये ही बाजू मांडण्याची मी संधी मागणार आहे. त्यांनी दिलं तर मी हे वास्तव हे त्यांच्यासमोर सभागृहात मांडणार आहे.
शेवटचा प्रश्न, मुद्दा मांडणं योग्य होतं परंतु मारहाण करणं कितपत योग्य? कारण प्रश्न हा देखील उपस्थित केला जातो, कारण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तुमच्यावर देखील आहे.
अशा घटनेमुळे काही कायदा सुव्यवस्था बिघडत नसतं, हे काही जातीवादाचा विषय नाही आहे, हा वैयक्तिक इंडिव्हिज्युअल विषय की माझ्या जीवाशी खेळतात आहे. आणि मी जर सगळ्या भाषेत सांगून जर ऐकत नसतील तर मला बाळासाहेबांना शेवटची भाषा शिकवली ती हीच आहे.
तर ते शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड त्यांनी खरं तर आमदार निवासातल्या या सगळ्या गोष्टीबद्दल आपलं मत व्यक्त केलं. त्यासोबतच आम्ही शेवटची भाषा म्हणून बाळासाहेबांनी जो आपल्याला धडा दिलाय त्या भाषेचा वापर केला आणि आजच्या अधिवेशनाच्या काळामध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विधिमंडळात सुद्धा आम्ही हा विषय मांडू असं सुद्धा त्यांनी आपल्याशी बोलताना म्हटलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सह मी ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.
काय खाणार लोकांना?
तर आमदार संजय गायकवाड यांचा काल पारा चढला होता. आमदार निवासामध्ये त्यांनी राडा केला आणि तिथल्या कॅन्टीन चालकाला मारहाण केलेली होती. त्यांनी जे मागवलेलं अन्न होतं ते निकृष्ट दर्जाचं होतं, त्याला वास येत होता, ते शिळं अन्न होतं.
त्यामुळे संतापलेल्या संजय गायकवाड यांनी अशा प्रकारे कॅन्टीन चालकाला मारहाण केली आणि त्यावर आता ते स्पष्टीकरण देताना आपल्याला पाहायला मिळालं. तर अशा प्रकारे लोकप्रतिनिधींना असं अन्न खाऊ घालणं म्हणजे सामान्यांचा जीव सुद्धा किती धोक्यात जात असतो, अशा प्रकारे त्यांनी त्यांचा मुद्दा उपस्थित केला आणि निश्चितच या घटनेचा आजच्या कामकाजामधून ते आवाज उठवणार आहेत. आणि कायदा सुव्यवस्थेचा हा प्रश्न नाहीये, एका लोकप्रतिनिधीने अशा प्रकारे हाणामारी करणं, अशी मारहाण करणं कितपत योग्य असा प्रश्न आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी त्यांना विचारला असता हा वैयक्तिक प्रश्न आहे, हा कुठल्याही जातीचा प्रश्न नाही, मात्र हा सगळ्या प्रकारे सांगितलं त्याला कुठलीच भाषा कळत नव्हती आणि त्यामुळे अखेर हा शेवटचा अशा प्रकारे मला उपाय करावा लागला जो मला बाळासाहेबांनी दिलेला धडा आहे असं सांगायला संजय गायकवाड विसरले नाही.
Zee 24 Taas.